राजकारण म्हणजे काय? लोकांसाठी काम करणं, त्यांच्या गरजा ओळखून धोरणं आखणं आणि त्या धोरणांची पारदर्शकपणे अंमलबजावणी करणं. पण आजचा महाराष्ट्र पाहिला तर लोककल्याणकारी सरकार या संकल्पनेची पुरती वाताहत झालेली दिसते आणि त्याचं ताजं उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. एकनाथ शिंदेंनी गाजावाजा करून सुरू केलेली योजना जी आता फडणवीसांच्या कारभारात अडकलेली आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठा निर्णय घेतला. राज्यातील सर्व धर्मांतील ज्येष्ठ नागरिकांना भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देण्याची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. वय साठ वर्षांवरील ज्या ज्येष्ठांना आर्थिक अडचणीमुळे किंवा आधारा वाचून तीर्थयात्रा करता येत नव्हती, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा हा प्रयत्न. तसंच वृद्धांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं प्रेम मिळावं, मतं मिळावी म्हणून या योजनेची सुरुवात झाली. पण इथेच खरी कहाणी सुरू होते. राज्य सरकारने या योजनेअंतर्गत अयोध्येला यात्रा आयोजित केली. I R C T C अर्थात Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनने ही यात्रा यशस्वीरित्या पार पाडली. ती यात्रा झाली, पण त्याचे पैसे मात्र अजूनही I R C T सीला मिळालेले नाहीत. एक कोटी शहाऐंशी लाख सत्तेचाळीस हजार आठशे पंचाहत्तर रुपये ही रक्कम राज्य सरकारने I R C T सीला द्यायची होती, पण ती देण्यात दिरंगाई झाल्यामुळे I R C T सीने पुढील यात्रा थांबवल्या आहेत. म्हणजेच योजनेत सहभागी होऊन आता अमरनाथ वा इतर पवित्र यात्रेचं स्वप्न पाहणारे वृद्ध ते स्वप्न आता उधळून लावलं जातंय. या थकबाकीबाबत I R C T सीने चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला सामाजिक न्याय विभागाला पत्र लिहिलं, पण त्यावर सरकारने हालचाल केली नाही. शेवटी समाज कल्याण आयुक्त दीपा मुधोळ मुंडे यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला सामाजिक न्याय विभागाच्या प्रधान सचिवांना आणखी एक पत्र लिहिलं, पण अजूनही तोच थंड प्रतिसाद. आता सत्तावीस जुलै ते पाच ऑगस्ट या दरम्यान आयोजित अमरनाथ यात्रा ती देखील अनिश्चिततेच्या सावटाखाली आहे. ज्येष्ठ नागरिक आशेने वाट पाहतायत, पण प्रशासनाच्या बेफिक्रीमुळे आणि आर्थिक दायित्व पूर्ण न केल्यामुळे I R C T C हात झटकते. हा केवळ आर्थिक दुर्लक्षाचा प्रश्न नाहीये, हा नीतिमूल्यांचा आणि प्रशासनातील प्रामाणिकपणाचा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चोवीस मध्ये सांगितलं होतं, ही योजना म्हणजे केवळ यात्रा नव्हे तर आपल्या मातीतल्या ज्येष्ठ नागरिकांना दिलेला सन्मान आहे. पण आज त्याच मातीतल्या वृद्धांना सरकार विसरून गेलंय. सत्य हे आहे की या योजनेचा प्रचार मोठा केला गेला, पण अंमलबजावणीच्या पातळीवर हे सगळं केवळ फोटो सेशन आणि घोषणांचा तमाशा ठरलं. या योजनेसाठी हजारो वृद्धांनी अर्ज केले. त्यात काही जण असतील ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदाच रेल्वेने प्रवास केला असेल, काहींनी आयुष्यात पहिल्यांदा घराबाहेर पाऊल टाकलं असेल. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, समाधान, श्रद्धा हे सगळं सरकारच्या आता इथे एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो, या योजनेसाठी निधी न मिळण्यामागे नेमकं कारण काय? जर राज्य सरकारकडे निधी नसेल तर मग वारंवार मोठमोठ्या जाहिराती का? प्रत्येक पेपरमध्ये, सोशल मीडियावर, टीव्हीवर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा ढोल बडवणं सुरू होतं. हे फक्त राजकीय दिखावा आणि वयोवृद्ध मतदारांना गोंजारण्याचं साधन होतं का? I R C T C सारखी केंद्र सरकारी संस्था, जिला हजारो यात्रेचं यशस्वी नियोजन करण्यात प्रचंड अनुभव आहे, ती जर थकीत रकमेमुळे हात वर करते तर यातून सरकारच्या नियोजन शून्यता आणि विश्वासार्हतेचा पर्दाफाश होतो. आणखी एक मुद्दा म्हणजे सरकारने जर खरोखरच योजनेत स्वारस्य घेतलं असतं तर ही थकबाकी दोन दिवसात भरली गेली असती. पण सरकारला कदाचित यात राजकीय लाभ दिसेनासा झाला, म्हणूनच आता हा विषय थंडपणे दफन केला जातोय. निवडणुका आल्या की देव आठवतो आणि निवडणुका गेल्या की देवाचंच नाव कागदावर ठेवलं जातं. आज या तीर्थदर्शन योजनेचा नुसता प्रवास थांबलेला नाहीये, तर लोकांचा सरकारवरचा विश्वासही डळमळीत होतोय. श्रद्धा फसवली गेली आणि स्वप्न पायदळी तुडवली गेली. म्हणून आता वेळ आली आहे की सरकारने केवळ घोषणा न करता जबाबदारीची जाणीव ठेवावी आणि देवाच्या नावावर सुरू केलेल्या योजनांना थेट देवापर्यंत पोहोचवावं, म्हणजे सामान्य जनतेपर्यंत. अन्यथा अशा देव योजना केवळ देवा भरोसेच राहतील. या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.